हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात माझी यूट्यूब फॅमिली? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी शीतल आपल्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर सकाळी स्वामिनीला नाश्ता दिला होता मी. त्यानंतर इथं दुपारच्या जेवणात मी तिला बनवत होते शेवयाची खीर. आता मला हे खरं सांगते, ऊन बघून ना इतकं छान वाटलं, म्हणजे खूप प्रसन्न वाटलं. आणि माझे जे काही कपडे होते उन्हात टाकायचे मी टाकून घेतलं, कारण खूप दिवसातून ऊन पडलं होतं. आणि त्यानंतर आता हिला मी दुपारच्या जेवणात तर शेवयाचा उपमा बनवणार होते. ह्या व्हिडिओच्या नादात माझ्याकडून शेवया जास्तच पडल्या. आता मग काय, ते मला आता 2 वेळा खावं लागते. तर आता मी उपमा करत होते तिच्यासाठी, स्वामिनीसाठी. आणि मला रोज प्रश्न पडतो, असं तुम्हालाही प्रश्न पडतो की लहान बाळाला काय द्यायचं खायला, काय नाही. म्हणजे तिला मी असं नवीन नवीन व्हरायटी करून देत असते. त्याच्यामुळं एक टाईमच तिला मी चपाती देते आणि बाकीचं टाईम जे काय असेल ते मी असं जसं की रवा, नाचणी, मखाणा अशी खीर वगैरे बनवून देते, राईस, असं माझं चालू असतं तिला देणं. तर तुम्ही काय देता म्हणजे लहान बाळाला, मला नक्की कमेंट करा. आता आहे स्वामिनी म्हणजे 18 महिन्याची, त्याच्यामुळं मी तिला अजून जास्त हे करत नाही, म्हणजे बनवून देते आहे ते घरातलं खाऊ घालत नाही अजून तरी. म्हणजे असं तिच्यासाठी नवीन नवीन व्हरायटी करत असते मी खायला. तर इथं तिच्यासाठीही मी बनवला होता छान असा शेवयाचा उपमा आणि मी खाऊन घेतला आणि तिलाही खाऊ घातला. आणि त्याच्यात तिखट जास्त टाकले नव्हते, एकच मिरची टाकलेली आणि सगळं जे काही कटिंग होतं त्याला छान असं तडका देऊन बनवले आणि तिला भरवले. त्यानंतर आम्ही निघालो होतो म्हणजेच की दसऱ्याची शॉपिंगसाठी. तर आता इथं शॉपिंग म्हणजे काय, तर मला माझा नवरा नेहमी म्हणतो, तहान लागली की विहीर कोणतेस तू, असं त्यांचं सारखं मला म्हणणं असतं. तर आता तुम्हाला सांगते काय झालं ते. तर इथं ना आता दसरा उद्या आहे आणि मला साडीवर ब्लाऊज घ्यायचा होता, जे की मी त्याच्यावर शिवून घेतला नाही, आज घ्यायचा आणि मग घ्यायचा म्हणून तो तसाच राहून गेला. तर मग त्याला म्हणजे उद्या दसरा आहे म्हटलं की आज मी शॉपिंग केली, जे की कानातले म्हणा, आणि मला रेडीमेड ब्लाऊज घ्यायचा होता आणि तो मी ह्याचा घेतला आहे, जो की म्हणजे स्ट्रेचेबल घेतलेला आहे. आणि बघितला तर त्यांना म्हटलं, म्हणजे तो ब्लाऊज बघून मला वाटलं की खूप लूज होईल मला, आणि मी त्यांना म्हटलं ह्याच्यात छोटी साईज आहे का, तर ते म्हटले एकदम लहानच्या लहान दिलेला साईज आहे, म्हणजे एल साईजमध्ये दिलेला आहे असं ते म्हटले. त्यानंतर इथं मी कानातले विचारले की जे की मला कानातले घ्यायचे होते, पण तिथं काय ते कानातले अवेलेबल नव्हते, जे की ब्लाऊजसाठी जे काय मटेरियल होतं म्हणजे पीस वगैरे ते सगळं इथं अवेलेबल होतं, लटकन वगैरे ब्लाऊजचे आणि ड्रेस पीसेस, साडी हे सगळं इथं अवेलेबल होतं. आणि इथं मात्र जे की आपण कानातले वगैरे घेतो, ज्वेलरी इथं अवेलेबल नव्हती. तर मग मला तिथं मी त्यांना विचारलं की आहे का म्हणून, तर नाही म्हटलं. तर मग ते एका शॉपचं नाव सजेस्ट केले. त्यानंतर मग आम्ही तिथं त्या शॉपमध्ये गेलो.
<clears throat> आणि तिथून मी घेतले छान असे कानातले. आणि म्हणजे मला घ्यायचं होतं टॉप, म्हणजे जसे की छान असं हँगिंग घ्यायचं नव्हतं, पण ड्रेसवर घालायला मला हँगिंग घ्यायचं होतं. पण मी छान असं इथं घेतले. पण इथं ना इतकी गर्दी होती, म्हणजे सणामुळं खूप गर्दी होती शॉपमध्ये, प्रत्येक शॉपमध्ये. आणि ह्यांना म्हणजे मला आधी तर स्वामिनीमुळं मला म्हणजे थांबता येत नव्हतं, पण ह्या म्हणजे त्यांना पण कस्टमर जास्त होतं, त्याच्यामुळं ते दुसरीकडं कस्टमर हँडल करत होते. आणि शॉप खूप गर्दी होती, कारण उद्या सण आहे म्हणून. तर इथं छान छान असे मी कानातले वगैरे घेतले आणि घेऊन निघाले, कारण 2 जोड कानातले घेतले आणि सिल्वर कलरचा ब्लाऊज घेतला, कारण मी जी साडी घालणार होते ती होती ब्ल्यू कलरची, म्हणजेच फेंट ब्ल्यू कलर, म्हणजे आकाशी ब्ल्यू, म्हणजे आकाशी कलर होता, निळा कलर. तर <coughs> त्याच्यासाठी मी घेत होते. आणि त्यानंतर मग छान अशी इयरिंग घेतले आणि टिकल्या संपल्या होत्या माझ्या, ह्या टिकल्या घेतल्या. आणि खरं सांगू, हे मला कधीही माझं असंच असतं बरं का, जेव्हा उद्या सण आहे म्हटलं की आदल्या दिवशी माझी अशी शॉपिंग असते. तुमच्याकडं पण असंच असतं का मला सांगा. आणि जे की आता इथं मी ब्लाऊज आणलेला, जे की मी तुम्हाला दाखवते. आणि मला खरं सांगते, हा लूज वाटत होता ब्लाऊज, पण मी घालून बघितल्यानंतर हा ब्लाऊज मला खरं सांगते इथं हातापाशी खूप लूज वाटत होता. पण आता त्यांना काय म्हणणार, म्हणजे ते म्हटले एकदम लहानातली लहान साईज तुला दिलेली आहे. आणि खरंच हा ब्लाऊज खूप लूज झाला मला. आणि चला असो, तर हा ब्लाऊज मला पडलेला आहे. त्या म्हटलेले की हा ब्लाऊज 260ला आहे, पण मी कमी करून घेतला. त्यांना म्हटलं काहीतरी कमी करा, त्यांना ते म्हटलं 250 दे, 10 रुपये कमी करते, पण म्हटलं नाही, 230ला द्या म्हटलं लास्ट. तर ते 230ला मला हा ब्लाऊज दिलेला आहे. आणि त्यानंतर जे काही इयरिंग घेतले ते एक 40-40 रुपयाचे होते. आणि त्यानंतर एक काजळची डब्बी घेतली मी आणि अजून टिकल्या घेतल्या, असे थोडीशी शॉपिंग केली. तर म्हटलं चला आता खरं सांगू, एरवी मी नटायचं म्हणून नटते, पण ह्यावेळेस खरंच खूप मनापासून स्वतःला वेळ दिलेला आहे मी. आणि खरं सांगू, मनात आलं म्हणजे एक आवड निर्माण झाली की सवड कशीही निघते म्हणा. तर इथं ना आज मी स्वतःसाठी फेशियल करत होते आणि फेशियलसाठी मी आधी ब्लीच केलं, छान असं ॲक्टिवेटर घेतला आणि मी करणार होते डायमंडचं, सॉरी गोल्डचं करणार होते. आणि खरंच सांगते, ह्याचा खूप छान इफेक्ट मला भेटला ब्लीच केल्यानंतर. इथं बघू शकता मी किती छान असं अप्लाय केलेलं आहे. आणि 10 मिनिट हे ब्लीच मी ठेवले आणि खूप छान असं रिझल्ट भेटलेला आहे, तुम्हाला पुढे बघायलाच भेटेल. त्यानंतर मग जे काही ब्लीच लावले 10 मिनिटानंतर छान असं पुसून वगैरे घेतला मी. आणि म्हणजे 10 मिनिट ठेवल्यानंतर जे काही हेअर्स असतात ते गोल्ड होतात आणि टॅन असेल ते रिमूव्ह होऊन जाते ह्याच्याने. आणि मी आज म्हणजे फेशियल म्हणजे क्लीनअपच करणार होते, फेशियल करायला एवढा वेळ नव्हता, म्हणजे स्वतःचं स्वतः क्लीनअपच करू शकतो आपण. त्यानंतर इथं मी करणार होते जॉईसचं हार्बलचं म्हणजेच की ब्रायडल किट. आणि ते मी आता इथं करत होते क्लिन्झिंग आधी, त्यानंतर मग स्क्रब केला, ते परत पुसून घेतलं मी छान असं. आणि इथं तुम्हाला मी शूट करायचं म्हणून दाखवायचं होतं, पण ह्यांनी मी तुम्हाला सांगितलं की हे मी काळजी घेत नाही म्हणून स्वतःची. त्यांनी स्टँड कुठंतरी त्याचं जे मोबाईल हँग करतो तो पार्ट बाजूला ठेवलेला आहे. ह्यांना मी रोज मागायचं म्हणजे द्या कुठं ठेवला आहे म्हणून विचारते, पण ते लक्षातच येत नाही माझ्या त्यांना विचारायला. ते इथं बघू शकता तुम्ही की नुसतं क्लिन्झिंग ब्लीच केल्यानंतर एवढा इफेक्ट आहे. त्यानंतर इथं मी जे की मसाज क्रीम होती ती अप्लाय करून छान असं म्हणजे मसाज केला आणि त्यानंतर पुसून घेतले आणि इथं मी फेस पॅक लावून ठेवला. आणि इथं बघू शकता छान असं रिझल्ट. आणि जो की ब्राईटनिंग क्रीम होती तेही मी अप्लाय केली होती आणि तेही मी पुसून घेतली. तर कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असे छान छान व्हिडिओ मी घेऊन येत जाईन. तर तोपर्यंत बाय.